हंपी. आज हंपी भारतामधलं सगळ्यात फेमस किंवा सगळ्यात आकर्षक असणारं पर्यटन स्थळ आहे. या हंपीविषयी आकर्षण असणं, या हंपीमध्ये जाणं, तिथलं सूर्यास्त पाहणं, त्या हंपी शहरामध्ये हरवणं हे आज प्रत्येकाचं स्वप्न आहे. परंतु या हंपीची निर्मिती करणारा, या हंपीमध्ये वेगवेगळ्या वास्तू निर्माण करणारा, मंदिरांची उभारणी करणारा हा कृष्णदेवराय नेमका राजा होता कोण? या हंपीमध्ये ज्याचं नाव कायमस्वरूपी जोडलं गेलेलं आहे, विजयनगर साम्राज्याची उभारणी जरी त्याच्या आधी कुठल्या तरी एका वेगळ्या शासकाने केली असली तरी आज विजयनगर साम्राज्य म्हणजेच कृष्णदेवराय हे नाव आज समानार्थी झालंय किंवा अजरामर झालंय. हा कृष्णदेवराय राजा नेमका होता कोण? याची गादीवर येण्याची सुरुवातीची कारकीर्द नक्की कशी होती आणि याच्याविषयी पोर्तुगीज प्रवाशांनी नक्की काय लिहून ठेवलेलं आहे याचीच माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहेत. नमस्कार, माझं नाव केतन आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. कृष्णदेवराय गादीवर आला इसवी सन पंधराशे नऊ साली आणि तिथून पुढे जवळजवळ वीस वर्ष त्यानं या विजयनगर साम्राज्यावर राज्य केलं. त्याच्या कारकिर्दीमध्ये हे विजयनगरचं साम्राज्य कृष्णेपासून ते खाली तामिळनाडूपर्यंत पसरलं होतं. नंतर त्यानं आदिलशाहीवरही आक्रमण केलं, ओडिसावरही आक्रमण केलं आणि या दोन्ही राज्यातला बराचसा भाग जिंकून घेतला. या कृष्णदेवरायची गादीवर येण्याची कथा सुद्धा अशीच इंटरेस्टिंग आहे आणि फार आश्चर्यकारक आहे. हा कृष्णदेवराय ज्यावेळेस तरुण होता त्यावेळेस त्याचा सावत्र भाऊ गादीवर बसला होता. या कृष्णदेवरायाचा जन्म एका नर्तिकेच्या पोटी झाला होता. त्याच्यामुळं त्याचे सावत्र भाऊ त्याला अतिशय हीन दर्जाची वागणूक द्यायचे. त्याचा गादीवर कसल्या प्रकारचा अधिकार नाही ही गोष्ट मात्र त्यांच्या मनामध्ये पक्की होती. ज्यावेळेस राजा अंथरुणाला खिळला त्यावेळेस त्यानं दरबारातल्या काही मंत्र्यांना आपल्या हाताशी धरून असं सांगितलं की माझ्या मृत्यूनंतर माझाच मुलगा गादीवर बसला पाहिजे, ना की माझा सावत्र भाऊ कृष्णदेवराय. परंतु हा कृष्णदेवराय शूर होता, अतिशय दयाळू होता. त्याचा या दरबारातल्या लोकांसोबत अतिशय चांगले संबंध प्रस्थापित झालेले होते. त्यामुळे मंत्र्यांनी या राजाच्या होमध्ये हो मिसळली, परंतु कृष्णदेवरायाला एका एकांतवासामध्ये किंवा एका सुरक्षित ठिकाणी हलवलं आणि या राजाची खात्री पटावी म्हणून त्यांनी बकऱ्याचे डोळे बाहेर काढले आणि बकऱ्याचे डोळे या राजाला दाखवले की आम्ही कृष्णदेवरायाला मारून टाकले आणि त्याचे डोळे आम्ही तुला भेट करतो. परंतु इकडे मात्र कृष्णदेवराय एका सुरक्षित स्थळी होता आणि या सुरक्षित स्थळी असतानाच या कृष्णदेवरायाने वेगवेगळ्या प्रकारच्या ग्रंथांचं वाचन केलं आणि त्यानं बऱ्याचशा गोष्टींचं लिखाणही केलं, जे नंतर त्याच्या नावाने ग्रंथ स्वरूपामध्ये प्रसिद्धही झालं. आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस हा राजा मेला त्यावेळेस कृष्णदेवराय परत एकदा विजयनगरमध्ये परत परतला, आपल्या राजधानीमध्ये परतला, त्यानं स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला आणि आपली आई नर्तकी होती त्याच्यामुळे आपल्याला आयुष्यभर ज्या गोष्टीचा त्रास झाला ती गोष्ट आपल्या मुलाच्या वाट्याला कधीही येऊ नये किंवा कुठल्याही नर्तकीच्या मुलाच्या वाट्याला येऊ नये म्हणून त्यानं एका नर्तकीसोबत लग्न केलं. आणि या कृष्णदेवरायांना ज्यावेळेस ओडिसा प्रांतावर स्वारी केली त्यावेळेस त्या ओडिसाच्या राजकन्येसोबत सुद्धा लग्न केलं होतं. या कृष्णदेवरायाची दोन लग्न झाली होती. याची तिरुपतीच्या बालाजीवर किंवा तिरुपतीच्या देवस्थानावर प्रचंड श्रद्धा होती. त्याच्यामुळेच की काय या कृष्णदेवरायानं आपल्या स्वतःचा आपल्या दोन पत्नीसहित असणारा एक स्टॅच्यू, एक पुतळा या तिरुपतीच्या बालाजीला अर्पण केल्याचं पाहायला मिळतं आणि आजही तो पुतळा आपल्याला तिरुपतीमध्ये पाहायला मिळतो. या पुतळ्यामध्ये कृष्णदेवराय नमस्कार मुद्रेमध्ये उभा आहे आणि त्याच्या दोन्ही बाजूला त्याच्या दोन पत्नी उभा आहेत.
आणि या कृष्णदेवरायानं हे पुतळे किंवा या पद्धतीचं दान हे केवळ तिरुपती बालाजीलाच का केलं, तर दख्खनेमध्ये एक ट्रेडिशन होतं, एक परंपरा होती जी चालुक्य राजापासून चालत आली होती. या दख्खनीतल्या राजांना आपलं अस्तित्व किंवा आपलं मूळ हे कायम देवासोबत जोडणं आवडायचं. देवासोबत आपलं अस्तित्व जोडणं किंवा देवासोबत आपण सोबत आहोत किंवा आपण देवाचेच प्रतिनिधी आहोत असं सांगणं म्हणजे इथल्या भोळ्याबाबड्या जनतेवर किंवा इथल्या सामान्य रयतेवर आपलं वर्चस्व प्रस्थापित करता येणं सोपं जातं असा त्यांचा समज होता. त्याच्यामुळेच की काय हे चालुक्य स्वतःला कार्तिकेयाचे पुत्र म्हणायचे. त्याच्यामुळेच की काय कदाचित या चालुक्यांनी केलेली सुरू केलेली ही परंपरा पुढं या कृष्णदेवरायाच्या काळामध्ये सुद्धा अतिशय व्यवस्थितपणे सांभाळण्यात आली होती किंवा पुढे ती चालवल्या जात होती. आणि या चालुक्यांचाच वारसा भले तो राजचिन्हाच्या बाबतीमध्ये असो, कलेच्या बाबतीमध्ये असो, स्थापत्याच्या बाबतीमध्ये असो, सामाजिक संरचनेच्या बाबतीमध्ये असो किंवा युद्धांच्या बाबतीमध्ये असो, हा विजयनगर साम्राज्यानं आणि या कृष्णदेवरायानं व्यवस्थितपणे पुढे हाताळला होता, सांभाळला होता आणि पुढेही नेला होता. या कृष्णदेवरायाच्या काळामध्ये बरेच पोर्तुगीज प्रवासी या हम्पीमध्ये म्हणजे त्यावेळेसच्या विजयनगरमध्ये येऊन गेले होते, त्याच्या राजधानीमध्ये येऊन गेलेले होते आणि त्यांनी या कृष्णदेवरायाविषयी बरंचसं लिखाण करून ठेवलं. त्यामध्येच होता एक डॉमिंगो पायस. या डॉमिंगो पायसने या कृष्णदेवरायाच्या दैनंदिन दिनचर्येविषयी लिहून ठेवलेलं. आणि हा पोर्तुगीज व्यक्ती लिहितो की राजा सूर्योदय व्हायच्या आधी उठायचा, तो उठल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा कसरत करायचा, व्यायाम करायचा आणि त्याच्यानंतर त्याला मुष्टी मल्लयुद्ध करण्याची प्रचंड आवड असल्यामुळं तो वेगवेगळ्या पैलवानां पैलवानांसोबत आपली ताकद आजमावायचा. त्यानंतर तो घोडेस्वारी करायचा, त्यानंतर तो शस्त्र चालवायचा आणि त्याच्यानंतर तो दरबारामध्ये जायचा. तिथे वेगवेगळे कवी, विद्वान, साहित्यिक यांच्यासोबत धर्म, नीती, शास्त्र, राजकारणाच्यावर चर्चा करायचा आणि त्यानंतर तो न्यायनिवाडा करायचा. या कृष्णदेवरायाविषयी एक दंतकथा आजही हम्पीमध्ये सांगितले जाते की हा कृष्णदेवराय महिन्यातल्या कुठल्या तरी एखाद्या रात्री वेश बदलून पूर्ण राजधानीमध्ये फिरत असे. त्याला बघायचं होतं की त्याच्या राजधानीतले लोक ही त्याच्यावर खुश आहेत का नाही. अर्थात ही दंतकथा भारतातल्या बऱ्याचशा चांगल्या राज्यकर्त्यांना लागू होते किंवा वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये आपल्याला ही दंतकथा वेगवेगळ्या राजांच्या नावानेही ऐकायला मिळते, तीच आपल्याला हम्पीमध्ये ऐकायला मिळते. हम्पीला या कृष्णदेवरायाच्या काळामध्ये एक वैभव वेगळं वैभव प्राप्त झालं. या हम्पीमध्ये निर्माण करण्यात आलेलं विजय विठ्ठल मंदिर, जे विजय विठ्ठल मंदिर आज आपण म्हणतो की महाराष्ट्रामधला विठ्ठल एकेकाळी तिकडे नेण्यात आला होता आणि कर्नाटकातले लोक म्हणतात की याच कर्नाटकामधला याच विजय विठ्ठल मंदिर हम्पीमधला विठ्ठल हा नंतर पंढरपूरला आणण्यात आला. परंतु याला मात्र कुठल्याही पद्धतीचा पुरावा नाही, या गोष्टीमध्ये कुठल्याही पद्धतीचं तथ्य नाही. परंतु हा ही मात्र गोष्ट खरी आहे की विजय विठ्ठल मंदिराची निर्मिती ही राजा कृष्णदेवराय याच्याच काळामध्ये झाली होती. हम्पीमध्ये असणारं दुसरं एक प्रसिद्ध मंदिर म्हणजे तिथं असणारं विरूपाक्ष मंदिर आणि विरूपाक्ष मंदिरातला कल्याण मंडप आणि त्याचा एंट्रन्समध्ये एकदम सुरुवातीला असणारा जो मोठा गोपूर आहे त्या गोपुराची सुद्धा निर्मिती या कृष्णदेवरायाच्या काळामध्ये झाली.
त्यानं हंपीमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये कालवे खोदले, ते भले मोठे रस्ते निर्माण केले, भव्य मंदिरांची निर्मिती त्यानं तिथं निर्माण केली, त्यानं वेगवेगळ्या प्रकारच्या बाजारपेठांची निर्मिती केली, राजवाड्यांची निर्मिती केली, अनेक वास्तूंची निर्मिती केली. आणि या गोष्टीचा परिणाम असा झाला की अरब देशातून पोर्तुगीज लोक किंवा पर्शियन लोक किंवा इटालियन लोक हे हंपीमध्ये यायचे, व्यापार करायचे. आणि या व्यापारामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये समृद्धी हंपीत आली की आपल्याला ती गोष्ट ऐकायला मिळते की हंपीमध्ये रस्त्यावर बसून लोक हिरे विकायचे. आणि आजही हंपीमध्ये गेलं, हंपीचं एकूणच पूर्ण एकंदर वातावरण बघितलं तर आपल्याला या गोष्टीवर विश्वास ठेवल्या वाचून राहत नाही. हा कृष्णदेवराय अतिशय पराक्रमी होता. या कृष्णदेवरायाने केलेल्या पराक्रमामधली एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की या कृष्णदेवरायाचा आदिलशहासोबत कायम संघर्ष चालू होता. परंतु त्याच वेळेस बहमनी साम्राज्याची शकल होत होती आणि या बहमनी साम्राज्यानं आपल्या राजमुकुटातले हिरे विकून आपला उदरनिर्वाह कसा बसा चालवण्याचा प्रयत्न सुरू केला होता. आणि त्याच वेळेस हे बहमनी साम्राज्य कृष्णदेवरायाच्या नेतृत्वाखाली किंवा त्यांच्या अंकित होण्यासाठी त्या कृष्णदेवरायाकडे अप्रोच झाला, त्यांच्याकडे आला आणि या बहमनींना आपण संरक्षण देतोय आणि काहीही करून या बहमनीचे जे शत्रू आहेत त्यांचा आपण बिमोड करायचा आहे असा निश्चय या कृष्णदेवरायाने केला होता. आणि त्याच्यामध्ये मजेची गोष्ट अशी घडली की माझा एक व्यापारी माझा कर्ज देणं बुडवून तुझ्या राज्यामध्ये पळून आला, त्याच्यामुळे मी आता रायचूरवर आक्रमण करणार आहे अशी धमकी कृष्णदेवरायाने दिली. त्यानं आदिलशाही प्रांतावर हल्ला केला, आदिलशाहीला जेरीस आणलं. अखेर आदिलशहानं तह करण्यासाठी कृष्णदेवरायासमोर अर्ज केला. त्यास कृष्णदेवरायाने सांगितलं की मी तह करायला तयार आहे, परंतु आदिलशहानं स्वतः येऊन माझ्या पायाचं चुंबन घ्यावं. परंतु या गोष्टीमुळं मात्र आदिलशहाचा स्वाभिमान दुखावला गेला आणि तो कुठल्याही पद्धतीने कृष्णदेवरायावर आक्रमण न करता त्या किल्ल्यातून, रायचूरच्या किल्ल्यातूनच मागच्या दरवाजाने पळून गेला. एवढी मोठी दहशत, एवढी मोठी ताकद आणि एवढा प्रचंड अभिमान कृष्णदेवरायाला स्वतःवर आणि स्वतःच्या सैन्यावर होता. असा हा कृष्णदेवराय ज्यास गादीवर आला त्यावेळेस हम्पीचं किंवा विजयनगर साम्राज्याचं वैभव हे मध्यान्हावर पोचलेलं होतं आणि या कृष्णदेवरायाने त्याच्यावर कळस चढवला. आणि आजही हम्पीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या खानाखुणा या कृष्णदेवरायाच्या आजही आपल्याला पाहायला मिळतात, ज्या त्याच्या स्मृती जपून आहेत, त्याच्या स्मृती अवशेष स्वरूपामध्ये आपल्याला या कृष्णदेवरायाच्या गोष्टी सांगतात. अशी ही गोष्ट आहे कृष्णदेवरायाची, विजयनगर साम्राज्याची आणि त्याला केलेल्या पराक्रमाची. तुम्हाला ही गोष्ट कशी वाटली हा मला कमेंट करून नक्की सांगा आणि बोल भिडूच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.